आयुष्यात प्रत्येक प्रवासात आणि प्रत्येक मार्गावर यश मिळवणं फार महत्त्वाचं आहे. कोणत्याही कामासाठी जेव्हा आपण प्रवास करतो, कोणत्याही कामासाठी ज्या वेळेला आपण प्रयत्न करायला सुरुवात करतो, मग तो प्रवास कुठलाही असू दे, त्या प्रवासात सुखरूपपणे पलीकडे पोचण्यासाठी आज एक यंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला या यंत्राचा लाभ घेता येईल. कोणताही प्रवास करताना आपल्यासोबत तुम्ही हे यंत्र ठेवा, त्यामुळे तुम्ही ज्या वाहनात आहात त्या वाहनाचा कधीही अपघात होणार नाही, तुमचा प्रवास सुखरूपपणे घडेल. हे यंत्र बनवणं खूपच सोपं आहे. हे यंत्र तुम्ही तुमच्या घरात देखील बनवू शकता. घरात अगदी साध्या पद्धतीनं हे यंत्र कसं बनवायचं आणि त्याचा वापर कसा करायचा, त्याला सिद्ध कसं करायचं ते आता तुम्हाला मी सांगतो. स्क्रीनवर तुम्हाला आता जो यंत्राचा फोटो दिसेल ते यंत्र बनवण्यासाठी तुम्हाला सफेद कागद घेऊन त्यावर हे यंत्र लिहायचं आहे. कागद थोडासा जाड घ्या आणि अशा पद्धतीनं हे यंत्र कागदावर काढल्यानंतर हे यंत्र तुम्ही तुमच्या पाटावर ठेवा आणि स्वतः पाटासमोर तुम्ही बसा. त्यानंतर या यंत्रातील कोणत्याही चौकटीवर, म्हणजे जे नऊ चौकट आपल्याला दिसतायत त्या नऊ रकान्यांपैकी कोणत्याही रकान्यावर तुम्ही बोट ठेवा आणि चौकटीत किती अंक असतील तेवढ्या वेळेला तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र वाचिक स्वरूपात तुम्ही म्हटला तरी चालेल. मानसिक स्वरूपात जर तुमच्या मनात इतर कोणतेही विचार येत नसतील तर तुम्ही मानसिक स्वरूपात म्हणा किंवा मोठ्याने मंत्र म्हटला तरी चालेल. मंत्र असा आहे, अंजनीसूत हनुमान रक्षितो रक्षितो स्वस्ती. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर पण मी देतो. हा मंत्र बोलल्यानंतर उरलेल्या चौकटीत देखील जेवढे अंक असतील तेवढ्या अंका एवढा बोट ठेवून तो मंत्र म्हणा. म्हणजे सात वर जर तुम्ही बोट ठेवले तर हा सात वेळा मंत्राचा जप करा. अशा पद्धतीने तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर दुसरी सामग्री म्हणजे हिरडा. कोणत्याही आयुर्वेदिक किंवा किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हिरडा मिळून जाईल. हिरडा हा उगाळून तुम्हाला गंध तयार करायचा आहे. हा गंध आपण प्रत्येक चौकटीला तुम्हाला व्हायचा आहे. त्यानंतर तुम्ही अगरबत्ती ओवाळा. रुईचे जे झाड असते, रुईच्या झाडांच्या वाळलेल्या पानांचा धूप त्या यंत्रासमोर तुम्हाला करायचा आहे.
नैवेद्य म्हणून थोडेसे गूळ आणि फुटाणे तुम्ही ह्या यंत्रासमोर वाहा. अशा पद्धतीने यंत्राची पूजा केल्यानंतर या यंत्राला लाल रंगाच्या कपड्यात तुम्ही ठेवून त्याची घडी घाला आणि लाल धाग्याने शिवून ते यंत्राची देव्हाऱ्यामध्ये तिथे ठेवून प्रार्थना करा. अशा प्रकारे हे यंत्र सिद्ध होईल. आता जेव्हा तुम्ही प्रवास कराल तेव्हा हे यंत्र तुमच्या खिशामध्ये ठेवा. लक्षात ठेवा, तुमचे स्वतःचे वाहन असेल किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमच्या वाहनाला हे यंत्र चुकूनही बांधू नका. तुम्ही कशानेही प्रवास करा, तुम्हाला तुमच्या खिशामध्ये हे यंत्र ठेवायचं आहे. हे यंत्र तयार करण्याची सर्वोत्तम तिथी म्हणजे पौर्णिमा. मग ती कोणतीही पौर्णिमा असू दे, पौर्णिमेला तुम्ही हे यंत्र बनवा आणि एकदा का तुम्ही यंत्र तयार केलं, तुम्ही हे यंत्र चार महिने वापरू शकता. चार पौर्णिमा पूर्ण झाल्यानंतर किंवा पाचव्या पौर्णिमेला दही भाताचा नैवेद्य दाखवा, वाहत्या पाण्याला हे यंत्र सोडा आणि पुन्हा अशाच प्रकारे नवीन यंत्र तयार करा. तुम्ही जेव्हा प्रवास कराल त्यावेळेला सीटवर बसल्यानंतर हे यंत्र काढून, म्हणजे खिशातून यंत्र काढून त्याच्याकडे काही सेकंद तुम्ही पहा, मनोमन त्या यंत्राला आणि मारुतीरायांची आठवण करून प्रार्थना करा आणि पुन्हा तुमच्या खिशात हे यंत्र ठेवून द्या. या यंत्राच्या शक्तीवर आपली श्रद्धा असणे अत्यंत गरजेचे आहे. ते बजरंग बली आपले रक्षण करणार आहेत. तरी बाळांनो, अशा पद्धतीचं यंत्र आपण कशासाठी वापरायचं की आजकाल प्रत्येक प्रवासात विनाकारण जे आपल्यासोबत भांडणं होतात, जे काही वारंवार आपल्यासोबत प्रवासात वाईट अनुभव आपल्याला अनुभवायला येतात, ते होऊ नयेत म्हणून तुम्ही ह्या यंत्राचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. ह्या यंत्रावर विश्वास ठेवूनच तुम्ही पुढील वाटचाल करावी. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटच्या सेक्शनमध्ये तुम्ही मला लिहून कळवू शकता. अशाच महत्त्वाच्या माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.